सुप्रभात मंडळी, आत्ता मी या ठिकाणी morningwalkचा आनंद घेत आहे आणि खरोखरच मला ह्या ठिकाणी आनंद वाटत आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या ठिकाणी तुम्ही बघाल, हे जे निसर्ग सौंदर्य बघा तुम्ही, आपली नजर जाईल तिथपर्यंत ह्या ठिकाणी शेती आपल्याला दिसते. बघा तुम्ही, नारळाची झाडं आहेत. बघा किती छान असं वातावरण ह्या ठिकाणी आहे. बऱ्याच जणांना असं वाटत असेल मी काही समुद्र सपाटीला लागूनच आहे किंवा समुद्रालगतच आहे, परंतु असं काही नाही आहे. मी नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील काही एक पाच सहा किलोमीटरच्या अंतरावर या ठिकाणी मी morningwalkचा आनंद घेत आहे. आणि असं जे दृश्य बघितल्यानंतर मनाला मनमोहक, मनाला आनंद आणि खूप प्रसन्न असं या ठिकाणचं वातावरण आहे. आणि बघा मंडळी, काळानुसार चित्र बदलत चाललेलं आहे. बऱ्याच ठिकाणी विकास कामं होत आहेत. विकास कामं होणंही तितकंच गरजेचं आहे, परंतु विकास कामं होत असताना जेव्हा आपण बघतो प्रचंड प्रमाणात धूळ निर्माण होते, वातावरणामध्ये प्रदूषण होते आणि जर प्रदूषण झाल्यानंतर नक्कीच आपल्याला शरीराला ते हानिकारक आहे, परंतु त्याला आता पर्याय नाही. परंतु काहीतरी एक नियम अटी ह्या ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून विकास कामही होतील आणि नागरिकांना सुंदर असं वातावरण त्यांना मिळेल. परंतु तशा पद्धतीने कुठेही चित्र दिसत नाही. परंतु तुम्ही अजूनही ग्रामीण भागात जर बघाल तर खूप सुंदर असं वातावरण या ठिकाणी आहे. आज जर बघितलं तर आता प्रचंड गरमी सुरू झालेली आहे, अंगाची आता लाई लाई होत आहे, परंतु अजूनही ग्रामीण भागामध्ये गारवा आहे. सकाळी जर तुम्ही बघाल पहाटे चार नंतर ते साधारण एक आठ नऊ वाजेपर्यंत गारवा आहे. आणि खरंच हे असं हे वातावरण जेव्हा आपण अनुभवतो तर खरंच मनाला प्रसन्न वाटतं, असं हे वातावरण आहे. बघा ह्या ठिकाणी जर बघाल तर बऱ्याच नागरिकांनी, इथल्या रहिवाशांनी शेतीलगतच घरं बांधलेली आहेत, जेणेकरून आपली शेती करताना त्यांना ती सोयीस्कर होईल. पूर्वी कसं असायचं की आपल्या सर्वांना माहिती असेल की पूर्वी शेती आपली जी शेती करायची ते एक तीन चार किलोमीटरच्या अंतरावर असायची. त्याच्यामुळे ते शेतीला लागणारी जी अवजारं आहेत, शेतीला लागणारी जी साधनं आहेत ती आपल्याला हातात घेऊन जायला आपल्याला लागत असे. त्याच्यामुळे जे शेतकरी वर्ग आहे त्यांनी शेतीलगतच आपली घरं बांधलेली आहेत. तुम्ही पाहू शकाल या ठिकाणी जर बघाल तर द्राक्षांची बाग आहे. तुम्ही बघाल तर अशा पद्धतीने बघा ही द्राक्षांची बाग, अशी द्राक्षेही आलेली आहेत, तुम्ही पाहू शकाल. बघा अशी ही द्राक्षांची बाग आहे. छान पद्धतीने द्राक्षे ह्या ठिकाणी फुललेली आहेत, आलेली आहेत. घरही चांगल्या पद्धतीने तयार होत आहे. बघा अशा पद्धतीने हे ग्रामीण भागातील जे वातावरण आहे खरंच शरीराला पूरक असं वातावरण आहे. जेव्हा आपण शहरी भागामध्ये असतो तेव्हा आपण morningwalk करत असतो किंवा सकाळी चालत असतो, परंतु तुम्ही जर बघाल तर विकास कामं सगळीकडे सुरू आहेत. त्याच्यामुळे वातावरणामध्ये इतकं प्रदूषण झालेलं आहे की आपल्याला सकाळ सकाळ प्रसन्नही वाटत नाही. परंतु जशा पद्धतीने आता काळानुसार विकास कामंही झाली पाहिजेत, परंतु काही निकष, काही अटी काही त्या ठिकाणी ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून जे प्रदूषण ज्या मोठ्या प्रमाणात होतं ते थोडं का होईना कमी होईल. याची सर्वांनीच दखल घेतली पाहिजे, तुम्ही आम्ही सर्वांनीच, जेणेकरून ही जी निसर्गाची ही जी किंमत आहे ती अबाधित राहील, त्यांना कुठेही तडा जाणार नाही. निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो, आपणही तशा पद्धतीने राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे, जगलं पाहिजे. बघा ह्या ठिकाणी पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे. बघा आवाजच ऐकायला येत नाहीत शहरी भागात, परंतु बघा कशी पक्षी ह्या ठिकाणी बागडत आहेत. किती सुंदर वातावरण आहे मंडळी, खूप सुंदर आहे हे वातावरण. अनुभवल्यानंतर माझ्या आयुष्याची साधारण दोन तीन वर्ष तर वाढलेलीच आहेत, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितो. या ठिकाणी जर बघाल तर कांदा लावलेला आहे. बघा तुम्ही, या ठिकाणी बाबा काम करत आहेत. बघू त्यांना विचारूयात आपण.
बाबा नमस्कार. काय लावलंय?
कांदे कांदे
अच्छा, किती लावलाय कांदा?
चार एक
बाबा काय नाव आपलं?
भास्कर बाबुराव कापसे.
अच्छा, कुठे राहता आपण?
ठीक आहे, बंगला आहे तो कुठं.
अच्छा अच्छा, शेती लगतच तुम्ही तुमचं बंगला घर असेल ते बांधलेलं आहे.
हां हां, हे वाट्याने केलेले हे हे दुसरे निम्मे वाट्यानं.
अच्छा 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 अच्छा,
शेती त्यांची, पाणी आपलं, बारे आपण द्यायचे असं.
असं आहे काय?
हम्म, हम्म.
तुमचं वय किती आहे आता?
आ, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर आहे ना? मंडळी बघा, वयाच्या पंच्याहत्तरव्या वर्षी पण बाबा ह्या ठिकाणी त्यांच्या हातात बघा विळा आहे आणि ते आता शेतीचे शेतीची कामं करतात.
हम्म. गाईले गवत घेऊ राहिले. गाय गायले
बघा सकाळ सकाळ अशा पद्धतीने ही जी
म्हणजे गत पण काढून घ्यायचं बा वत थोडं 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 थोडं.
अच्छा जे गवत आलेलं आहे ते काढून घ्यायचं, जेणेकरून जो कांद्याचा जो पीक आहे त्याला कुठेही बाधा येणार नाही, बरोबर ना?
हा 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 असं असं असं.
हा, असाच विषय आहे तो.
मग मजूर मिळत नाही, मग थोडं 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 काढीत चालायचं आपलं असं.
हा, बरोबर बरोबर.
दोन्ही कामं, गाईला चारा पण होतो आणि ते पण होतो.
अच्छा.